वळूयात आणखी एका महत्त्वाच्या घडामोडीकडे. माजी आमदार Bacchu Kadu यांच्या महाएल्गार आंदोलनाचा आजचा तिसरा दिवस आणि पावसामुळे आंदोलनस्थळी चिखलाचं साम्राज्य पाहायला मिळत आहे. आज Bacchu Kadu मुंबईकडे रवाना होत आहेत. शेतकरी कर्जमाफीसाठी माजी मंत्री Bacchu Kadu हे चांगलेच आक्रमक झालेत. त्यांचं नागपूर हैदराबाद महामार्गावरती आंदोलन सुरू आहे. काहीही झालं तरी कर्जमाफी घेतल्याशिवाय मागे हटणार नाही अशी त्यांची भूमिका आहे. दरम्यान आज ज्या ठिकाणी आंदोलन करण्यात येते त्या ठिकाणी मात्र चांगला चिखल साचलेला पाहायला मिळतोय. आज मात्र Bacchu Kadu हे मुख्यमंत्र्यांशी बोलणार आहेत आणि त्यासाठी ते मुंबईकडे रवाना होतील आणि मुख्यमंत्र्यांसोबत त्यांची चर्चा होईल. आणि या संदर्भात अधिक माहिती घेणार आहोत आमचे प्रतिनिधी प्रवीण मुधोळकर यांच्याकडनं. प्रवीण, काय सध्याचे नागपुरातनं अपडेट्स?
Bacchu Kadu हे दुपारून मुंबईकडे जातील विमानाने.
अपेक्षित आहे. ज्या ठिकाणी आंदोलन हे होत होतं म्हणजे 3 दिवस नागपुरात आणि एक दिवस अमरावती, 4 दिवस झाले आंदोलनाला. आणि गौसी मानापूर परिसरात ज्या ठिकाणी आता मोकळा रस्ता दिसतोय याच परिसरामध्ये जवळपास 2
याच परिसरामध्ये जवळपास
झालं होतं आणि आता या आंदोलनस्थळी हे ते मोकळे झालेले आहे, परिसर मोकळा झाला आहे. काही लोक गाड्या सोडून गेले होते आणि या परिसरामध्ये रस्ता जाम असल्यामुळे गाड्या इथे सोडून काही लोक गेले होते, पण आता त्या गाड्या घ्यायला लोक येत आहेत आणि काही गाड्या इथे आहेत. पाऊस येतोय मोठ्या प्रमाणामध्ये रात्रीपासून, त्यामुळे चिखल झाला सर्वत्र, त्यामुळे आंदोलकांचे हाल होत आहेत. काही आंदोलक माझ्यासोबत आहे. पावसात सुद्धा आंदोलक इथे आहेत आणि हे आंदोलक जे आहे हे आपल्या भूमिकेवर ठाम आहे. भाऊ, काय सांगता तुम्ही?
मी अमरावती जिल्ह्यातून अंजनगाव सुर्जी आमचं गाव आहे, अंजनगाव सुर्जी तालुका आहे. त्या तिथून टाकरखेडा मोरे आमचं गाव आहे. त्या तिथून टाकरखेडा मोरे आमचं गाव आहे. तिथून मी आलो 2-3 दिवसापासून.
मुक्काम कुठे गेला? पाऊस चालू आहे.
पाऊस चालू असल्यामुळे मी पेट्रोल पंपावर होतो. आता तिथून आंदोलन स्थळाला जाऊन राहिलो.
किती दिवस झाले तुम्ही इथे?
3 दिवसापासून आलो.
भाऊ, तुम्ही कुठून आला?
मी वसंतराव श्रीरामजी गोबरे, मुक्काम पोस्ट टाकरखेडा मोरे, तालुका अंजनगाव, जिल्हा अमरावती. आम्ही 3 दिवसापासून याच हजर आहोत.
काही तांत्रिक कारणामुळे आपल्यापर्यंत आवाज नीट पोहोचत नाहीये. प्रवीण, आपल्याकडनं अधिक अपडेट आम्ही घेत राहूच. तुर्तास धन्यवाद.